दरम्यान मनमाडमधून बातमी आहे, कारण मनमाड बाजार समितीत आता कांद्याचे भाव डगमगल्याचं पाहायला मिळत आहे. कांदा उत्पादक शेतकरी सध्या संकटात आहे आणि त्यामुळे हे भाव गडगडलेले आहेत आणि 4 हजारांचा भाव 1500च्या घरात जाऊन पोहोचलेला आहे. मनमाड बाजार समितीत कांद्याचे भाव गडगडले आहेत. कांदा उत्पादक शेतकरी संकटात आहे. 4 हजारांचा भाव 1500च्या घरात जाऊन पोहोचला आहे. तर आयात शुल्क हटवण्याची शेतकऱ्यांकडून मागणी जोर धरू लागली आहे.
कांद्याची 10-26ची गोणी घ्यायला गेलं तर 1800 रुपये लागतात आणि कांद्याला 1 क्विंटल 100 किलो कांद्याला आज 1500 1600 रुपये दर मिळत आहे. तर त्याच्यात लागवड असेल, सगळं खर्च असेल, सर्व खर्च शेतकऱ्यांना आता भेटत नाही. तर शासनाने निर्यात शुल्क शून्य करावं आणि शेतकऱ्यांना कांद्यासाठी भाव द्यावा अशी शेतकऱ्यांच्या वतीने कळकळीची विनंती आहे. कारण शेतकरी कांदा हा आमचा मुख्य पीक आहे.
मागच्या एक महिन्यापूर्वी कांद्याला चांगला दर मिळत होता ना, आज काय दर मिळतोय?
एक महिन्यापूर्वी 5000 दर मिळत होता, पण एक एकरामध्ये 10 क्विंटल पण माल निघत नव्हता. पाऊस आला, गारपीट आली, त्यावेळेस कांद्याची नुकसान झाली आणि आता इकडून तिकडून कांदा निघायला लागला तर कांद्याचा भाव पडला.
आमच्या नाशिक जिल्ह्यात चांदवड तालुक्यात फक्त एकमेव पीक हे कांदा आहे. एकमेव पीक कांदा असल्यामुळे सर्व त्याचे लग्न कार्य, सुख दुःख या कांदा पिकावर असतात. जर ते कांदा पीक हातातून गेलं तर काय उपयोग होणार? तुम्ही किती बी वर्षाला 6,000 द्या, 9,000 द्या, ते काय कामाचे? तुम्ही लाडक्या बहिणी बी सर्व हे करून मतदान पदरात पाडून घेतले. शेतकऱ्यांना सांगितलं का तुम्हाला आजचे दिन येतील का परत आम्ही निर्यात कांद्यावर ताबडतोब विचार केला जाईल. पण तसंच की जसे शब्द वापरले सरकारने ते शब्द पाळले पाहिजेत, ही आमची अपेक्षा आहे. आणि सरकार तत्काळ त्यांनी ताबडतोब या कांद्याबाबतीत निर्णय घ्यावा.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, निवडणुका आल्या गेल्या, सत्तेतल्या पक्षाने आतापर्यंत कोणत्याही सत्तेतल्या पक्षानं अद्यापही कांदा उत्पादकांच्या डोळ्यात आनंद अश्रू आणलेलेच नाहीयेत. कांदा उत्पादक आत्ताही संकटात आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
मागच्या काही दिवसांपूर्वी कांद्याला दर जो आहे तो नाशिक जिल्ह्यामध्ये चांगला मिळत होता, पण मध्यंतरीच्या काळापासून हे दर आता कमी झाल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. जे कांद्याला दर 3 ते 5 हजार रुपये मिळत होते आता ते 1000 ते 2000 रुपये पर्यंत आलेले आहेत आणि भविष्यात कांद्याचे दर घसरतील अशा पद्धतीची एक भीती आहे. म्हणून तरी नाशिक जिल्ह्यातले काही लोकप्रतिनिधींनी थेट कांद्याचा जो निर्यात दर आहे ते पूर्णपणे जे आहेत हटवण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे आणि तुम्ही केंद्राशी बोलून जे आता 20% कांदा निर्यात दर आहे ते पूर्णपणे रद्द करण्याची मागणी केलेली आहे.
जी जी
त्यामुळे या सगळ्या मुद्द्यावरती आता मुख्यमंत्री काय भूमिका घेतात, काय निर्णय घेतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी
कांदा निर्यात दर जो दर आहे तो रद्द केल्यानंतर कांदा चांगल्या प्रकारे निर्यात होईल आणि कांद्याचे दर वाढतील अशी अपेक्षा हे नाशिक जिल्ह्यातील व्यापाऱ्यांना आहे आणि त्यामुळेच आता मुख्यमंत्री हे केंद्राशी बोलून हे पूर्णपणे कांद्याचं निर्यात दर हे रद्द करतात का हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.